आताच आपलं अनाउन्समेंट काय झाली, खाऊ गली, खाऊ गली, खाऊ गली. जिथं दिसन तिथं खायला बसते.
अरे वा.
मी काय करायलो, भूमिका जगायला लागलो मी.
हा ते हे होई.
पाणी येईल तरी कुठून मला काय लोक कळायला. अरे तो काय काळा भर पाईप आला तिथून. देवा, खाली बघून चला रे बाबा, तुझ्या समोर पाईप आहे.
तुम्हाला वाटतं काळ्या बॅग मध्ये काही काही मूर्ख
चकना चकना.
फक्त चकना आहे, दुसरं काहीच नाही.
म्हणजे दारू वगैरे नाही तिथे दोन दोन.
आहे का नाही? पाणी पण आहे, दुसरं काहीच नाही.
जादू जादू.
स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आज आपण जाणार आहोत एका नवीन लोकेशनवर आणि ते साधारणतः बीडपासून साधारणतः 13 ते 14 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर सिक्रेट आहे, आपण कुठं जातोय ते तुम्ही बघणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. आणि आता ही एक पालखी चाललेली आहे रस्त्यानं. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला खूप सारे लोक जातात आणि सर्व पालख्या दिंड्या रस्त्यानं जाताना सर्व पालख्या दिंड्याच लागतील, तुम्ही पाहू शकता. आणि आपण आता बीडच्या जस्ट बाहेर निघलो, जो बायपास आला बीडला धुळे सोलापूर, तर बायपासला आलेलो आहोत. आणि इथं आपण थोडासा नाश्ता वगैरे करून आता सर्वजण पुढं निघतोय. फास्ट फूड ही का ह्या ठिकाणी आपला नाश्ता झाला आहे गौरव, आणि निघू आता लगेच. एकतर उशीर झाला आहे, आत्ताच पाऊस वगैरे येऊन गेला आहे आणि पाऊस येऊन गेल्यामुळं वातावरण पण एकदम फ्रेश दिसतंय पूर्ण. रस्त्यावर तुम्ही पाहू शकता, रस्त्याच्या साईडला सगळं पाणी पाणी झालेलं आहे. आणि इथं पण दिंडी चाललेली आहे पंढरीला. फ्रेश वातावरण आहे सगळं. संध्याकाळचे 5-5:30 वाजलेले आहेत आत्ता. ही आहे पाली. सूर्य पूर्ण अस्ताला चाललेला आहे आणि आपण आता पाहू शकता, तुमच्या लक्षात येईल आपण कुठं चाललेलो आहे, कपिलधारा. तर कपिलधारा हे बीडपासून जवळच असलेलं एक बेस्ट असं लोकेशन आहे. ते देवस्थान पण आहे आणि एक फिरण्यासाठी एक लोकेशन पण बेस्ट आहे. ठीक आहे, पाऊस पडून गेला आहे, सगळं रोडवर पाणीच पाणी आहे. जबरदस्त असं लोकेशन आहे. रस्त्यानं पण तुम्हाला खूप सारे पॉईंट दिसत आहेत जिथं आपण फोटोशूट करू शकतो. आणि आपण आलेलो आहोत कपिलधारा या ठिकाणी. हे सर्व बांधकाम वगैरे हे देवस्थानाचं आहे, ट्रस्टचं आहे आणि ते बघू शकता तुम्ही. आता गाड्या लावून जस्ट आपण मंदिराच्या दिशेनं चालतोय.
आज काय सोमवार वगैरे नसल्यामुळं आज काय जास्त गर्दी वगैरे नाही आहे, कारण सोमवारी इथं गर्दी जास्त असते, कारण शिवशंकराची पिंड या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळं खूप सारे लोक सोमवारी या ठिकाणी येतात, पण अधूनमधून पण बरेच सारे लोक येतात. हा मंदिराचा परिसर, बरेच जण तुम्ही या ठिकाणी आलेले पण असताल, कमेंटमध्ये तसं सांगू शकता. आणि जर तुम्ही आलेले नसताल, बीडला वगैरे आलात तर जवळच आहे बीडपासून हे अंतर. जो धुळे सोलापूर रोड आहे, मांजरसुंब्याच्या घाटाच्या खाली या ठिकाणी ह्या देवाचं देवस्थान आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊन पाया पडू. तुम्हाला पाहता येईल की जी महादेवाची पिंड आहे तर ती बघू शकता तुम्ही. आणि आपण दर्शन घेऊन जो धबधबा आहे इथून जवळ साईडला, अजून काही जास्त पाऊस वगैरे झाला नाही आहे, त्याच्यामुळं तिथं पाणी वगैरे जास्त नाही आहे. पूजा चालू आहे मंदिरात आतमध्ये. ही काही इथं जवळच धबधबा आहे पलीकडल्या साईडला, अजून काय जास्त पाणी वगैरे नाही आलं, कारण आताशी पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळं जी धार आहे ती धार खूप कमी आहे आणि लवकरच पाऊस वगैरे पडल्याच्या नंतर ती धार खूप मोठी होती. आणि इथं बघा कसे फवारे बसवलेले आहेत आर्टिफिशियल, असं बेस्ट पलीकड जाळी वगैरे लावलेली की लोक धारेखाली जास्त जाऊ नये म्हणून ते लांबून पाहू शकतात आणि अलीकडल्या साईडला पाण्यात पोहू पण शकतात. ह्या ठिकाणी मी जे लोकेशन आहे तर लोकेशनबद्दल काही बोलण्याचा प्रयत्न केला होता आणि बोललो पण होतो, पण विषय असा झाला की इथं थोडा आवाजाचा इश्यू झाला, त्याच्यामुळं तो ॲडिओ मी म्यूट केलेला आहे. साधारणतः हा जो धबधबा आहे वगैरे वगैरे तर ह्याच्याबद्दल थोडंसं मी बोललो होतो. मी डब करण्याचा पण प्रयत्न केला पण ते लिपसिंग मॅच नाही झालं, त्याच्यामुळं राहू दिलं. चला तर आपण जाऊ आता पलीकडल्या साईडला या भिंतीवरून. सर्वांना हळूच चालायचं सजेशन केले आम्ही, दिले सगळ्यांना, नाही तर कुणाचा पाय घसरून पडायचे. ही बघा, हे सर्व लोखंडी असं कंपाऊंड आहे की इथून पलीकडे माणसांनी जाऊ नये.
मायला पण हे नळातून पाणी येईल तरी कुठून मला काय लोक कळायला. अरे तो काय काळा भर पाईप आला तिथून. देवा पाणी येईल.
तुम्हाला वाटलं काय नवीन शोध लागला इथं?
हा म्हणलं निसर्गरम्य वातावरण.
ती काय पलीकडे पाईप आहे आणि त्या पाईपामधून पाणी येतंय. ती काय आम्ही आता जिथं धार पडती ना त्या सेंटरला आलो, पण अगोदर इथे आहे ना पोहून सर इथं दगड होते लई, आहे का नाही?
लय लय मस्त. आधी दगड होती, लय भारी वाटत होत आधी.
हा ना,
वरून धार चांगली होती, नंबर एक.
आता हे डेकोरेट केल्यासारखं चांगलं केलंय, पण दगड वगैरे होते ते भारी वाटायचे, आहे का नाही?
हा ते नॅचरल फील होता ना तो.
हा,
आता हे काय, आता मजा नाही राहिली इथं.
काय लोक घसरून पडत असतील काहीतरी असेल, आहे का नाही?
सुरज सर सारखे लोक पडत होते खाली.
ही आहे प्रॉपर्टी,
फुल प्रॉपर्टी त्यांची, फॅमिली पॅक.
खरी खरी प्रॉपर्टी.
माकडे साहेब चालायचं का?
हा चला चला.
खाली बघून चला रे बाबा.
तुझ्या समोर पाईप आहे, तुला ठेस लागली तर गुडघ्यांचा ठेचा होईल. आता हाय तसंच माझ्या घ्यावं लागेल मारून.
भाकरे साहेब, तुम्ही क्यूट दिसता तो मोबाईल मध्ये.
हा हा ना, एवढा क्यूट, एवढी एवढी अशी त्वचा पाहिजे सेम आहे का नाही?
हा, आपले तोंड असे बरोबर दिसत नाहीत का?
हा ना.
हा.
मी तर लयच गुड लुकिंग दिसतोय.
बघा राम सर, हो हो, राम सर तर खुश.
बाहुबलीला असलं सेटअप बनवायला पाहिजे राव.
असं आहे ना,
हा जर
सूरज सर, तुमचं बघायला काय, तुम्ही नेमकं बघायला का ते सांगा बरं.
बघता काय तुम्ही बाहुबली बघता, ती नाव टाकलेली बघता दगडावर.
वा, दगडावरची नावं नाही बघत, ते झाड हे झाड हे झाड.
का बाहुबलीचा सीन तर रेकॉर्ड केलाय तुमचा, अशी इच्छा आहे का तुमची, तसं म्हणायचंय तुम्हाला?
वा, असं मला वाटतंय जर बाहुबली 3 काढायचं असेल तर घ्यायला पाहिजे लोक.
आपण SS Rajamouli पुढं ते विचार मांडू आमच्या सूरज सरचा असं मग.
नाही नाही नाही, ISS राजामौलीची गरज नाही, इथं गणेश भाकरे बास झाले आम्हाला.
हा आणि
राईट राईट,
बाहुबली कोण करायचं पण?
बघ मी आहे ना
बाहुबली सूरज आहे ना.
बाहुजी रे बाहुबली,
ते बाहुबलीचं ब आणि ह कट करा आणि खाऊ बली असं करा, म्हणजे इंटरेस्ट येईल मला.
हा खाऊबली, नवीन खाऊबली. आणि खाऊबलीची प्रॉपर्टी आहे का?
सूरज सर ठीक आहे, बाहुबलीचा ते भभूत लावलाय ना सूरजने आता,
हा
हा हा,
त्यामुळे ते खुश व्हायला बाहुबली स्वतःला.
खाऊबली.
मग ते
आणि आजच्या ब्लॉगच्या निमित्तानं नवीन एक अनाउन्समेंट, खाऊबली पिक्चर, आणि त्याच्यामध्ये आपण टारकास्ट घेणार आहोत.
हा
ठीक आहे,
सूरज सरला टाळ्या.
आजच्या शुभ मुहूर्तावर आणि शुभ ठिकाणी असं आमचं अनाउन्समेंट झालंय की आता आम्ही खाऊबली पिक्चर काढणार आहे.
नक्कीच.
हा,
लवकरच आपली वेब सिरीज चालू
हा
आणि खाऊबली पहिल्या त्याच्या म्हणजे ज्यावेळेस आपला त्याचा स्टार्टिंग पॉईंट असेल
करेल.
हा.
तीच एंडिंग पॉईंट पर्यंत ह्या माणसाने काहीच खायचं सोडलं नाही, सगळे पदार्थ खाल्लेले आहेत. आणि सिनेमाचं बजेट खाण्यासाठी जास्त ठेवायचं, शूटिंग बिटिंगसाठी कॅमेरे बिमेरे सगळे हलके
अरे
खरंय.
वापरू, बाकीच्या सगळ्या गोष्टी
अहो भाकरे साहेब, आपल्याला
फुलं खाय ना,
सिम्पल करू
स्कॉर्पिओ विकून टाकावं लागेल तुमच्यामध्ये, परवडणार नाही.
आणि सगळ्यांना खायचं बजेट त्यांचं जास्त ठेवू.
ए सीताफळीचे फुलं तरी तोड, सीताफळीचे फुलं खायला गेलेत.
चांगली अशी तब्येत झाली पाहिजे.
भाकरे साहेब
मला देवाचा फोन एकदा वाचन करावं लागेल, देवा करतो वाचलं नाही मी त्याचं.
काय नाव आहे गड्या त्या तोंडासमोर नाव आहे कंपोजरचं, त्या काय नाव आहे ते का आता खंडोबाच्या गाण्याचं की आता गायलं त्यांनी, ते
कोणतं
काय नाव काय त्याचं, पण ते भयानक गाणे करत आहे भाकरे साहेब.
भारी गाणे आहेत त्याचे. आणि इन्स्ट्रुमेंट उगं नॉर्मल असते त्याचे इन्स्ट्रुमेंट, आपले लय कमी इन्स्ट्रुमेंट वाजवतात ते.
हो ना.
भरत नाहीत का?
मंदिरात देवाचं दर्शन घेऊन आणि निसर्गरम्य त्या ठिकाणचा अनुभव घेऊन आम्ही आता चाललेलो आहोत.
आता स्वतः भाकरे साहेब आणि आम्ही आलो कणसं खायला आणि शेंगा खायला. रामचा शेंगा खायच्या त्या शेंगा
हा
पटाडी
काय म्हणजे आम्हाला भाषाच कळा
<laughs> पटाडी काय शेंगा त्या?
भुईमुगाच्या
अहो मुगाच्या शेंगा एवढ्या लांब लांब असतात.
हो सूरज सर, हा ते भाजू देते ना, भाजायच्या आधीच खायलात का तुम्ही?
ते कशामुळे खात्यात माहिती का? आताच आपलं अनाउन्समेंट काय झाले, खाऊ बली खाऊ बली जिथं दिसन तिथं खायला बसते.
<laughs> हा. अरे वा,
काही असू बाकी काही असू.
म्हणजे भूमिका मी हा इकडे करा कॅमेरा सर.
तिथल्या खा शेंगा, त्यांच्या नको फुकटच्या खाऊ.
मी काय करायलो, भूमिका जगायला लागलोय मी.
हा ते हे होईन पोळण.
नाही नाही, पण त्या
भूमिका जगायला लागलो खाऊ बली.
अहो ते भाजू तर द्या ना, दम खाना जरा.
हिताल्यापेक्षा जास्त तिथल्याच खायला लागले ते.
पण आपल्याला बाहुबली पिक्चर मध्ये काय करायचं माहिती का? आधी तुम्ही मरकुटे असतात, नंतर तुम्हाला खायचा नाद लागतो, मग तुम्ही जाड होतात.
<laughs> अरे त्याला मरकुड व्हावं लागेल मग आधी सूरज सरला.
तुम्ही जर आधीच भूमिका जगायला लागले तर तुम्हाला पत्तल कसं करायचं आम्ही परत, आहे का नाही?
हो, हा त्यांचा फॅमिली पॅक बाहेर यायला हो.
हा ना, हा
त्यांचा डोजर घालावं लागून त्यांच्या अंगावर.
त्यांना आधी पतलं करावं लागेल. भाकरे सर तुमच्यासारखी बॉडी पाहिजे त्यांच्या आधी, झिरो फिगर.
त्यांना उपाशी ठेवावं लागेल. हा हा ना, एवढी तरी पाहिजे ना, आहे का नाही?
<laughs>
एवढी तरी पाहिजे.
अहो दोन द्या.
काम करा, 60-4 लावा.
माळा बसावं लागून जाऊन.
ओ माळावर बसू भाकरे सर.
हा जाऊ ना.
थोडा जमत नाही सरबत कर ना, त्यांचं रोजचं काम आहे.
उलटा त्या करपाल्याला गोड लागायला लागल्यात मस्त पैकी.
आता व्हिडिओ जे घेतले त्या भाकरे साहेब तुम्ही इतके कडक दिसायलात ना.
हे खाऊबली बघा कसे खाते तर. खाऊबलीचं ध्यानच आहे बा, खाऊबलीचं ध्यानच.
हा मी शिकवतो तुम्हाला.
कुठं खायचं काय भेटन.
शेंग अशी निवडायची एखादी चांगली, इथं दाबून बघायची, अशी फुटली अशी व्यवस्थित असली तर मग हे असं
हा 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 तोंडा टाकायचं, दुसऱ्याला द्यायला जमते ना.
नाही.
ठीक आहे. मकाचे कणस बघायचे भाजायचे चालू आहेत आमचे.
चांगलं पाहिजे बरं का.
नंबर एक भाकरे जरा.
चांगलं बाजा रामसरच्या पोटात दुखलं पाहिजे डायरेक्ट.
हा ना, आले फुटाणा केला तुम्हाला बेकार झाले.
ठीक आहे, आता शेंगा भाजायच्या झाल्यात आपल्या पूर्ण, कणस पण भाजलेले आहेत.
हा शिकवतो मी ऐक.
ह्यात हात घालू नको, हे आपलं.
आणि आता मस्तपैकी माळावर बसून खाऊ पार वरती तिकडे पटांगणात. पवन सरला काळी बॅग दिली आपण, ह्यात काळं काय नाही बरं का. तुम्हाला असं वाटेल त्यात काळे, तुम्हाला दाखवतो वरती गेल्याच्या नंतर.
आवरत नाही ना गाड्या असल्या साईडने मारा टर्न जरा गाड्या असल्या. थांब जरा, थांब, दम काय. एका मागे एक चला, एका मागे एक.
हा तर आडवे तिडवे नका चालू
आडवी सडवी नको ना चालू.
का. तुम्हाला वाटेल काळ्या बॅगमध्ये काय आहे, या काळ्या बॅगमध्ये काय रामसर धरावर असं तो काही मुरकुलं.
चकना चकना.
फक्त चाकणा आहे, दुसरं काहीच नाही, आहे का नाही?
म्हणजे दारू वगैरे नाही तिथे
पाणी पण आहे, दुसरं काहीच नाही.
जादू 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 बी आहे.
हे काय आम्ही मंदिरापासून आता अलीकडे आलेलो आहेत.
ती काळी पिशवी वरी घ्या त्याच्यावर हात.
हे मंदिर तिकडे खाली. आणि बघा हे खाऊ आणलाय सगळा, मकाचे कणस ते पण भाजलेले आहे का नाही?
लय गोड आहे, लय गोड आहे.
आत्ताच पाऊस बिऊस येऊन गेलाय, त्यामुळं वातावरण पण बेस्ट आहे. आणि खाऊबली हे बॅगीमधलं वडीत आहेत काही काही जे हाताला गावून ते हा आहे का नाही? हे सगळं त्याच्यात शेंगा भुईमुगाच्या.
शेंगा.
हा.